नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरिओम ॲग्रो एजन्सी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बरेच दिवस झालं आपण व्हिडिओ बनवलेला नाही. द्राक्षावरती तर आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, कारण कामाचा लोड असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ करायला जमलेला नाही आणि थोडा एडिटिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळं सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेत, पण काही एडिट न झाल्यामुळं ते आपण पोस्ट केलेले नाहीत. तर हा आपला द्राक्षातला आता पहिलाच व्हिडिओ आहे, जो आपला फ्लावरिंगमधलाच आहे. तर सध्या वातावरणामधला बदल आणि रात्री 9, 9:15 वाजल्यापासून पडणारी बोध, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं आहे. फ्लावरिंगमधले प्लॉटमध्ये गळ कूज जाणवायला लागलेले. आता हा आपला SSNचा प्लॉट आहे, ज्या प्लॉटमध्ये आपण उभा आहोत. तुम्ही प्लॉट बघू शकताय, फ्लॉवरिंगमधलाच प्लॉट आहे हा. याची किपिंग क्वालिटी बघू शकताय, व्यवस्थित घड आहेत, अजिबात कुठलाही घड आपल्याला कुजलेला दिसत नाही सध्या तरी. तर ह्याला आपण फवारण्या घेतल्या होत्या, त्या फवारण्या आपण सांगतो. पहिली फवारणी घेतली होती आपण टँजंट 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम, त्याचबरोबर पॉलिराम 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम आणि त्याचबरोबर 052 34 100 लिटर पाण्यास 300 ग्रॅम अशी फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी साधारण पाणी ओली असताना घेतली तरी चालेल, काही अडचण नाही. आत्ता सकाळचे साधारण 7:30 झालेले आहेत. 7:30 वाजता आपण या प्लॉटमध्ये उभा आहे, तुम्ही बघू शकताय. हे आपले सगळे टोटल फवारणी घेतलेले प्लॉट आहेत. त्यानंतर आपण दुसरी फवारणी ही डॉमिनर 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम, त्याचबरोबर अँट्रोकॉल 100 लिटर पाण्यास 200 ग्रॅम ही फवारणी घेतली तरी चालेल. ह्या दोन फवारण्यामध्येच आपल्याला रिझल्ट मिळून जाईल. बऱ्यापैकी प्लॉट आपला कव्हर झालेला दिसून येईल. जावण्या बुरी गळकूज जी काय जाणवत असेल ती जाग्यावरच थांबलेली आपल्याला दिसून येईल.
आणि ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल त्या शेतकऱ्यांनी खालून 05234 किंवा 0050 सोडून घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट अजून फ्लॉवरिंगमध्ये यायचे आहेत त्यांनी हमखास ड्रिपला 0050 एकरी 5 किलो द्यायचा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती आपल्या सर्व शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. शेतकऱ्यांना योग्य सल्ला मिळाल्यामुळं शेतकरी वाचू शकेल. धन्यवाद. आणि जर तुम्ही ही स्प्रे घेतला असेल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कंट्रोल मिळाला की नाही ते. धन्यवाद.